नमस्कार प्रेक्षकांनो, पुढील भागाच्या प्रोमोमध्ये काव्या पार्थच्या सांगण्यावरून छानपैकी तयार होऊन आलेली आहे आणि तिला तयार झालेली पाहून पार्थ मात्र तिच्याकडे एकटक पाहायला लागलेला आहे. काव्या पार्थसाठी तयार होऊन येते. तर इकडे आपल्याला वेगळा सीन पाहायला मिळणार आहे. नंदिनीचा इथे विश्वासघात झालेला आहे. नंदिनी म्हणत असते, ज्या कागदाच्या तुकड्यावर तुम्ही सही केली तो माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास आहे, एवढंही तुम्हाला बघता आलं नाही का जीवा? तुम्ही असा व्यवहार कसा करू शकता? तुम्हाला साधी गोष्ट कळत नाही का जीवा? व्यवहार करत असताना खूप चोख रोख व्यवहार करावा लागत असतो, कसा करू शकता? चूक मात्र तुम्ही केली आहे, पण आता त्याची शिक्षा मलाच भोगावी लागणार आहे. आणि बाहेर JCB आलेली आहे ते आनंद निवास पाडण्यासाठी. आनंद निवास आता पडते म्हणल्यावरती नंदिनी खूप घाबरली आहे आणि पूर्णपणे ती तुटून गेलेली आहे. नंदिनी बाहेर JCB समोर पळत जाते आणि JCBला थांबवण्याचा प्रयत्न करते. थांबवताना दुखापत झालेली आहे आणि जीवा नंदिनी अशी हाक मारतो.